कल्याणमधल्या लहान मुलीवरती बलात्कार आणि मृत्यू प्रकरणामध्ये आरोपीचा ताबा घेण्यासाठी कल्याण पोलिसांचं पथक शेगावमध्ये दाखल झालेलं आहे. बुलढाणा पोलिसांनी आरोपी विशाल गवळी याला अटक केलेली आहे. कल्याण पोलीस आरोपीला उद्या कोर्टात हजर करणार आहे. खासदार श्रीकांत शिंदे पीडित कुटुंबाच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. आरोपी विशाल गवळी याला शंभर टक्के फाशी होईल असा विश्वास खासदार शिंदे यांनी कुटुंबियांना दिलाय. आपले बुलढाण्याचे प्रतिनिधी संजय महाजन सध्या आपल्या सोबत आहेत. संजय, आरोपीला शेगाव पोलिसांनी आता अटक केलेली आहे, कल्याण पोलीस दाखल झालेले आहेत, काय माहिती आहे?
नक्कीच अमोल, कल्याण येथील तेरा वर्षीय या पीडित बालिकेवर अत्याचार करणारा हा जो आरोपी आहे विशाल गवळी याला शेगाव पोलिसांनी सकाळी ताब्यात घेतलं होतं. आता कल्याण पोलिसांची क्राईम ब्रँचची एक पाच जणांची टीम या ठिकाणी पोहोचलेली आहे. आता थोड्याच वेळात शेगाव पोलिसांकडून क्राईम ब्रँचची ही जी कल्याणची टीम आहे ही ते आता ताब्यात घेऊन कदाचित कल्याणला घेऊन येईल आणि उद्या त्याला न्यायालयात कदाचित हजर करतील. आणि ही कल्याणची जी टीम आहे ही थोड्याच वेळात आता शेगावला पोहोचलेली आहे आणि पुढील जी कायदेशीर प्रक्रिया आहे त्या ती झाल्यानंतर शेगाव शहर पोलीस हे कल्याण पोलिसांच्या ताब्यात या आरोपीला देतील आणि त्यानंतर कल्याण क्राईम ब्रँचचे जे अधिकारी आणि कर्मचारी या ठिकाणी आलेले आहेत ते याला घेऊन आता कल्याणला थोड्याच वेळात निघणार आहे. अमोल.
निश्चित संजय, धन्यवाद दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे, पाहूया.
नाही, खूपच दुर्दैवी घटना आहे आणि पोलिसांनी आरोपीला पकडलेला आहे बुलढाण्यातून आणि त्या आरोपीवरती कठोर अशी कारवाई, ज्या काही कलम आहेत ते कलम त्याच्यावरती लावले जातील आणि कठोरातली कठोर कारवाई, त्याला फाशी कशी होईल त्याच्यासाठी सरकारच्या बाजूने पूर्णपणे ताकदीने प्रयत्न जे आहे कोर्टामध्ये केले जातील आणि त्याला नक्कीच फाशी होईल.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.